नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची उद्धव ठाकरे आणि काँग्रेसवर टीका. नरेश म्हस्के यांच्या उमेदवारीचं जोरदार समर्थन. भाजपा कार्यकर्त्यांमध्ये नाराजीनामा सुरू. आणि ठाणे मनसे अध्यक्ष अविनाश जाधव यांच्याविरुद्ध पाच कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
देशाचा विकास करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, तर देश बुडवण्यासाठी इंडिया अलायन्स आहे. मोदींच्या विरोधात एक जण रॅली आणि सभा घेतोय, तो फेल जाणार असून मोदींना हरवणं कठीणच नाही तर अशक्य आहे, असा जोरदार हल्लाबोल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काँग्रेसवर केलाय. विरोधकांकडे मशाल नसून आईस्क्रीमचा कोन आहे, जो उन्हात वितळणार असल्याचा टोला लगावत मुख्यमंत्र्यांनी नाव न घेता उद्धव ठाकरे यांच्यावरही यावेळेला निशाणा साधला. मागचा उमेदवार आपल्याच मेहनतीवर निवडून आला असून आता चारशे पारमध्ये नरेश म्हस्के हवेत की नको असा सवाल करत बूथ स्तरावर जोरदार काम करण्याचं आवाहन त्यांनी महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केले. उशिरा उमेदवारी जाहीर झाल्यानं अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी मोठं शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर टेंभी नाक्यावर मुख्यमंत्र्यांची जाहीर सभा घेण्यात आली. यावेळेला त्यांनी काँग्रेस आणि विरोधकांचा चांगला समाचार घेतला. नरेश म्हस्के यांचा उमेदवारी अर्ज नव्हे तर विजयाचा फॉर्म भरून आलोय. हा धर्मवीरांचा ठाणे जिल्हा आहे, बाळासाहेबांचा बालेकिल्ला आहे. सर्व पक्ष महायुतीच्या सोबत आहेत कारण विकास सोबत आहे. या ठिकाणी कितीही सभा झाल्या तर बूथवर काम करायचंय. बूथवर काम करून हक्काचे मतदार आपल्याला उतरवायचे आहेत. मागील निवडणुकीत उमेदवाराला लीड कोणी दिला, मेहनत कोणी केली? मोदी सांगतात बूथची लढाई जिंका. मागच्या अनेक निवडणुकांचा रेकॉर्ड आपण तोडू शकतो. धर्मवीरांना साजेसे असं काम करायचं असून नरेश म्हस्के यांना निवडून आणण्याचं आवाहन त्यांनी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केलंय. ठाणे लोकसभा मतदारसंघातून महायुतीतर्फे शिंदे गटाच्या नरेश म्हस्के यांना तिकीट मिळाल्यानं भाजपा कार्यकर्त्यांमध्ये नाराजीनामा नाट्य सुरू झालंय. नवी मुंबई आणि मीरा भाईंदरमध्ये भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिल्यानंतर हे लोण ठाण्यातही पोहोचलंय. मात्र आमदार संजय केळकर आणि आमदार निरंजन डावखरे यांनी भाजपा कार्यकर्त्यांची समजूत काढल्यानं तूर्तास हे नाराजीनाम्याचं वादळ शमलं असतानाच घोडबंदर पट्ट्यातील भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देत उमेदवारांना कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची मागणी केली आहे. भारतीय जनता पक्षाचे ओवळा माजिवडा मंडळ अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत म्हात्रे, सरचिटणीस सचिन शिनगारे, सरचिटणीस जितेंद्र मढवी, जैन प्रकोष्ठ जिल्हा अध्यक्ष राकेश जैन, दिव्यांग विकास आघाडी लोकसभा संयोजक डॉक्टर अक्षय झोडगे, पॅनल प्रमुख महेश ताजने, वैद्यकीय सेल अध्यक्ष डॉक्टर अपर्णा ताजने, उत्तर भारतीय सेलचे संयोजक हिराप्रसाद राय, सुपर वॉरियर शक्ती केंद्र प्रमुख आणि बूथ प्रमुख तसंच ओवळा माजिवडा मंडळाचे इतर कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी आज दिले राजीनामे. ठाणे लोकसभा निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढवली जावी यासाठी हे राजीनामे देण्यात आलेत. ठाणे लोकसभेसाठी सुरुवातीपासूनच माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक आग्रही होते. त्या दृष्टीनं त्यांनी प्रचारातही आघाडी घेत संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. मात्र महायुतीच्या जागा वाटपात अखेर ठाण्याची जागा शिंदे गटाला गेल्यानं भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये रोष पसरून अनेकांनी राजीनामे दिलेत. सराफाकडे पाच कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी ठाणे मनसे अध्यक्ष अविनाश जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर येते. मनसे नेते अविनाश जाधव यांच्यासह दोघांविरोधात लोकमान्य टिळक मार्ग पोलिसांनी खंडणी, मारहाण आणि कट रचल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. शैलेश जैन असं तक्रारदार सराफाचं नाव आहे. मात्र तक्रार दाखल झाल्यानंतर सूड भावनेनं आपल्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचं अविनाश जाधव यांनी म्हटलंय. मिळालेल्या माहितीनुसार सोन्याच्या दागिन्यांचे व्यापारी शैलेश जैन यांनी वैभव ठक्कर याला झवेरी बाजार येथील जे के ज्वेलर्स या कार्यालयात हिशोबासाठी बोलावलं होतं. त्यावेळेला मनसे नेते अविनाश जाधव, त्यांचे सहकारी, अंगरक्षक आणि सहा ते सात व्यक्तींनी पोलिसांसमोर जैन यांचा मुलगा सौमिल याला मारहाण केली. त्यावेळेला जाधव यांनी उचलून नेण्याची आणि नुकसान करण्याची धमकी देऊन जैन यांना पाच कोटी रुपयांसाठी धमकवल्याचा आरोप करत पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली.
कार्यकर्ते हे साहजिकच संजीव नाईक यांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते. आपल्या नेत्याला उमेदवारी मिळाली नाही त्यामुळे त्यांना वाईट वाटणारच, परंतु ही महायुती असल्यानं ही परिस्थिती निवळेल आणि सर्वजण एकत्र कामाला लागतील आणि महायुतीचा धर्म पाळला जाईल असा विश्वास ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केला. नवी मुंबईत नाईक यांच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली असताना त्याचे पडसाद उमटत असल्याचं चित्र दिसू लागलंय, परंतु सर्वच जण महायुतीचा धर्म पाळतील असा विश्वास म्हस्के यांनी व्यक्त केला. म्हस्के हे गुरुवारी सकाळी गणेश नाईक यांची भेट घेण्यासाठी गेले होते. त्यावेळेला त्यांच्या समवेत आमदार प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक, भाजपाचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले इत्यादी नेते मंडळी उपस्थित होते. आपण नाईक यांचा आशीर्वाद घेण्यासाठी गेलो होतो, त्यांच्यासह संदीप नाईक, सागर यांनाही भेटलो असल्याचं म्हस्के म्हणाले. मात्र कार्यकर्त्यांशी कुठल्याही गाठीभेटी झालेल्या नाहीत, कार्यकर्त्यांची कुठे बैठक झाली याची माहिती नसल्याचंही ते म्हणाले. मी लहानपणापासून नाईक यांना भेटत होतो, त्यावेळेला देखील ते कौतुक करत होते. आजही गणेश नाईक यांनी मला आशीर्वाद दिलाय. काही चिंता करायची गरज नाही, नवी मुंबईतून लीड मिळेल, सर्व काही मी पाहीन, काही अडचण असेल तर मला सांग, अशा पद्धतीनं त्यांनी माझ्या पाठीवर कौतुकाची थाप मारली असल्याचंही त्यांनी सांगितलं. मी साधारण रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, लोकांमधला कार्यकर्ता आहे. मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संधी दिली आहे, त्या संधीचं मी सोनं करणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. शक्तिप्रदर्शनाच्या मुद्द्यावर चिडलं असता आम्हाला शक्तिप्रदर्शन करायची गरज नाही, जी आमची शक्ती आहे ती या ठिकाणी दिसेल असा विश्वास त्यांनी यावेळेला व्यक्त केला.
चर्चा झालेली आहे.
मी सकाळी माननीय उपमुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे दे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेतली आणि त्यानंतर गणेश नाईक साहेबांना त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी त्या ठिकाणी गेलो. मी लहानपणापासून विद्यार्थी सेनेचं काम करीत असल्यापासून गणेश नाईक साहेबांचा मी आवडता कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. त्यांनी नेहमीच त्यावेळी ज्यावेळी ते पालकमंत्री होते, ज्यावेळी सत्तेत होते आणि वेळोवेळी ज्या ज्यावेळी मी भेटेल त्यावेळी माझं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये माझं कौतुक केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता मी गेलो होतो. मला संदीप नाईक, सागर नाईक हे सर्वजण त्या ठिकाणी भेटले. त्यांना मी पुष्पगुच्छ दिला. माझ्यासोबत माननीय प्रताप सरनाईक साहेब, रवींद्र फाटक साहेब, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संजयजी वाघुले हे सुद्धा होते. त्यांनी मला आशीर्वाद दिला आणि काही चिंता करायची नाही, नवी मुंबईतून जबरदस्त लीड मिळेल, सर्व काही मी पाहील, तुला काही अडचण असेल तर मला सांग, अशा पद्धतीने त्यांनी माझ्या पाठीवर कौतुकाची थाप मारलेली आहे.
सर, एकंदरीतच मुख्यमंत्री नेहमी उल्लेख करतात की सर्वसामान्य कार्यकर्ता मला मोठा करायचा आहे आणि तुमच्या चेहऱ्याने ते साध्य केलेलं आहे की तुमच्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला खासदारकीची उमेदवारी देणं.
मी एक साधारण कार्यकर्ता आहे, रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, लोकांमधला कार्यकर्ता आहे. मला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी संधी दिलेली आहे, त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करेन.
सर, नवी मुंबईमध्ये काही कार्यकर्त्यांनी विरोध देखील केलेला आहे.
हे बघा, साहजिकच संजू नाईक यांच्या उमेदवारीकरता ते आग्रही होते. वाईट वाटणार आणि कार्यकर्ते जर आपल्या नेत्याला संधी नाही मिळेल तर वाईट वाटते, परंतु महायुती आहे, सर्व परिस्थिती निवळेल आणि व्यवस्थित सर्वजण एकत्र कामाला लागतील.
तर महायुतीचा धर्म पाळला जाईल का?
सर तीन तारखेला
नक्कीच महायुतीचा धर्म पाळला जाईल, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
सर तीन तारखेला अर्ज भरणार आहात, कशा प्रकारे शक्ती प्रदर्शन असणार आहे? महायुतीतले कोणकोणते नेते आपल्या समर्थनार्थ या मैदानात उतरणार?
आम्हाला शक्ती प्रदर्शन करण्याची गरज नाही आहे. जी आमची शक्ती आहे ते तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. शक्तीचं प्रदर्शन करण्याची गरज नाही, ती असावी लागते. त्यामुळे आम्ही प्रदर्शन करत नाही आहोत आणि सर्वसामान्य कार्यकर्ता एका कार्यकर्त्याला उमेदवारी दिल्यामुळे रस्त्यावर उद्या उतरणार आहे.
नवी मुंबईमध्ये भाजपाच्या अठ्ठावन्न आजी माजी नगरसेवकांनी आपल्या पदाचा राजीनामा गणेश नाईक यांना सोपवला होता. कार्यकर्त्यांची नाराजी अशी होती की संजीव नाईक यांना ठाणे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली गेली नाही, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. त्याच अनुषंगानं भाजपाच्या मध्यवर्ती कार्यालय वर्तकनगर येथील मुख्य कार्यालयावर ठाण्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची तातडीनं बैठक बोलवायला आली होती आणि या बैठकीमध्ये नवी मुंबईतले जे काही पदाधिकारी यांची नाराजी होती त्यांना देखील समजवण्याचा प्रयत्न सुरू आहे. भाजपचे आमदार संजय केळकर यांनी सांगितलं की जे काही नवी मुंबई येथील पदाधिकाऱ्यांची नाराजी होती ती नाराजी योग्यच आहे, पण जे काही सध्याच्या परिस्थितीमध्ये महायुतीकडून ठाणे लोकसभा मतदारसंघातून नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर केली आहे ते पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. त्यामुळे सर्व पदाधिकाऱ्यांना सांगण्यात आले की जे काही त्यांची नाराजी आहे ते लवकरात लवकर दूर करावी आणि आपल्या कामाला पुन्हा एकदा रुजू व्हावं. प्रत्येक पक्षामधल्या कार्यकर्त्याला काही ना काही अडचण असते आणि त्या अडचणी ते आपल्या पक्षातल्या मोठ्या कार्यकर्त्यांना वारंवार सांगत असतात. काही लोकांवरती खोटे गुन्हे दाखल असतात तर काही लोकांना जबर जबरन त्यांना कुठल्या तरी कारणामध्ये अटकण्याचा प्रयत्न केला जातो. याच पार्श्वभूमीवर वरती सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आली की कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी अशा प्रकारचं कृत्य करू नये.
या ठिकाणी झाली नाही, परंतु कामाच्या संबंधी आणि काही कार्यकर्ते शेवटी जिल्हा कार्यकारिणी आणि भारतीय जनता पार्टी ही सामूहिक विचारावर चालणारी पार्टी आहे. ज्याची भावना असेल ती भावना व्यक्त एका ठराविक शब्दामध्ये आणि ठराविक पद्धतीने करण्याची ही पार्टी आहे. त्याच्यामुळे अनेक कार्यकर्त्यांनी, एवढे दोनशे कार्यकर्ते होते, परंतु अनेक कार्यकर्त्यांनी आपली भावना व्यक्त करणं याच्यामध्ये कुठेही त्यांना दबाव किंवा प्रेशर नसतं, परंतु ते ठराविक शब्दात त्यांनी व्यक्त केली पाहिजे आणि त्या पद्धतीने खूप लोकांच्या भावना ज्या आहेत त्या वेगवेगळ्या होत्या, तीव्र होत्या.
त्या भावनांना वाट करून देण्याचं काम देखील महत्त्वाचं असतं आणि कुठल्याही आमच्या या राजकीय पक्षामध्ये ती गरज देखील असते. ती वाट करून दिल्यानंतर त्यांना योग्य पद्धतीचं दिशादर्शन देखील करण्याचं काम जे आहे ते जिल्हा कार्यकारिणीमध्ये आम्ही केलं.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची उद्धव ठाकरे आणि काँग्रेसवर टीका. नरेश म्हस्के यांच्या उमेदवारीचं जोरदार समर्थन. भाजपा कार्यकर्त्यांमध्ये नाराजीनामा सुरू. आणि ठाणे मनसे अध्यक्ष अविनाश जाधव यांच्याविरुद्ध पाच कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.